नमस्कार, स्वागत आहे वर्ल्ड मीडिया न्यूजवर. करजगी तालुका जत येथील 4 वर्षीय लहान मुलीवर बलात्कार करून खून केल्याप्रकरणी विट्यात आक्रोश मोर्चा व विटा बंद करण्यात आली. या बंदला सर्व समाज व राजकीय नेत्यांनी पाठिंबा दिला. अत्याचार करणाऱ्याला फाशीची शिक्षा व्हावी यासाठी ही ताकद एकजुटीने विट्यात एकत्र आली. पहा पूर्ण आक्रोश मोर्चा व लोकांच्या मनातील भावना. वर्ल्ड मीडिया न्यूज प्रतिनिधी विनोद पंडितसह विटा.
अत्याचार करणाऱ्या त्या नराधमाला
फाशी झाली पाहिजे.
बालिकेच्या कुटुंबाला न्याय, बालिकेच्या कुटुंबाला न्याय. बालिकेवरती अत्याचार करून खून करणाऱ्या नराधमाला फाशी
मिळाला पाहिजे.
बालिकेच्या कुटुंबाला न्याय नराधमास फाशीची शिक्षा नराधमास फाशीची शिक्षा नराधमास फाशीची शिक्षा त्या कुटुंबाला न्याय
मिळाला पाहिजे. झाली पाहिजे. झाली पाहिजे. मिळाला पाहिजे.
या बालिकेच्या कुटुंबाला न्याय, त्या नराधमाला फाशी, त्या नराधमाला फाशी. बघताय काय, बघताय काय? बालिकेवरती अत्याचार करून खून करणाऱ्या त्या नराधमाला फाशी. बालिकेवरती अत्याचार करून खून करणाऱ्या त्या नराधमाला फाशी. बघताय काय, बघताय काय? बालिकेवरती खून करून अत्याचार करणाऱ्या त्या नराधमाला फाशी ही झालीच. बालिकेवरती अत्याचार करून खून करणाऱ्या नराधमाला फाशी. बघताय काय, बघताय काय? बालिकेच्या कुटुंबाला न्याय, बालिकेच्या कुटुंबाला न्याय. बालिकेवरती अत्याचार करून खून करणाऱ्या नराधमाला, बालिकेवरती अत्याचार करून खून करणाऱ्या नराधमाला फाशी. बालिकेवरती अत्याचार करून खून करणाऱ्या नराधमाला फाशी. बघताय काय, बघताय काय?
सर्व समाजाच्या वतीने मोर्चा काढत आहोत. तो मोर्चा म्हणजे आपल्या जत मधल्या ज्या चिमुकलेवरती ज्या नराधमाने ज्या पद्धतीने अत्याचार व अन्याय केला त्याच्या निषेधार्थ आपण सर्व समाज, हे कोणती मुस्लिम समाजातली मुलगी आहे म्हणून इथं कोण जमले नाहीत, लक्षात घ्या. हा इथं समाजाचा विषय नाही. या छत्रपतींच्या राज्यामध्ये माझ्या कोणत्याही धर्मातल्या जर माता भगिनीवरती कुठला माईचा लाल, कुठला भडवा वाकड्या नजरेने जर बघल तर आम्ही त्याच पद्धतीनं त्याचा निषेध करण्यासाठी आणि त्या भडव्याला जिथं तिथं ठेचण्यासाठी आम्ही अशाच पद्धतीनं जमावू. विषय असा की या विषयाकडे आपले जिल्ह्याचे खासदार माननीय विशाल पाटील यांनी लक्ष घालायला हवं. त्यांनी या विषयावरती संसद भवनामध्ये त्यांनी यावरती आवाज उठवायला पाहिजे. 4 महिने नाही झाले मुंबईमध्ये ते प्रकरण होऊन, 4 वर्षाची मुलगी होती ती.
एका छोट्याशा मुलीला तिने हे जग सुद्धा बघितलं नाही, अशा त्या नराधमाला फाशी शिक्षा झाली पाहिजे. यासाठी आज आपण सर्व पक्षीय सर्व लोकांनी मिळून विटा बंद ठेवलेला आहे. मी छत्रपती उदयन महाराज यांच्या राजे प्रतिष्ठानच्या वतीनं मी जाहीर पाठिंबा देतो आणि त्या मुलीला न्याय मिळाला पाहिजे यासाठी जेवढे काय प्रयत्न करता येतील तेवढं सर्व राजकीय पक्ष असेल, भैयांनाही सांगा, दादांनाही सांगा, चंद्रा दादा आहेत, तुम्ही विधानसभेमध्ये जे आहे त्यांनी तिथं मोठा मांडा होतो आणि त्या मुलीला न्याय मिळावा. आणि त्यांच्या ज्या घरची परिस्थिती आहे एकदम नाजूक आहे त्या मुलीला, तर थोडं सगळ्यांनी प्रशासनावर दबाव आणून त्याला फाशी शिक्षा झाली पाहिजे. जसं अक्षय शिंदेचा एकनाथ शिंदे साहेबांनी जसं केलं तसं या कुत्र्याचा छत्रपती शिवाजी महाराजांच्या साक्षीने सांगतोय, या कुत्र्याचा इथं तसाच झाला पाहिजे. या निमित्तानं सर्वांनी या बंदला पाठिंबा दिला त्याबद्दल मी सर्वांचं.
महाराष्ट्र राज्य कुस्तीगीर परिषद तसेच शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाच्या वतीनं, सर्व संघटनेच्या वतीनं, कुस्तीगीर संघटनेच्या वतीनं मी आज मोर्चाला जाहीर पाठिंबा देतो. त्याच पद्धतीने आता सांगितल्याप्रमाणे ज्या पद्धतीने बदलापूरची घटना घडली आणि अक्षय शिंदेला एन्काउंटर करण्यात आलं, त्याच पद्धतीनं ह्या नराधमाला सांगलीच्या चौकात फाशी न देता गोळ्या घातल्या पाहिजे, तर कुठेतरी समाजामध्ये संदेश जाईल की अशा पद्धतीची घटना करण्याला ही शासन फाशीची वेळ किंवा ती केस चालवून फाशी न देता ह्याला लवकरात लवकर चौकात उभा करून गोळ्या घातल्या पाहिजेत, ही माझी मागणी आहे. आणि सरकारला एवढीच विनंती आहे की ह्या केससाठी ॲडव्होकेट उज्ज्वल निकम यांची नियुक्ती करावी, ही माझी सर्वांच्या वतीने मागणी करतो आणि थांबतो.
जत तालुक्या येथे जी एक दुर्दैवी घटना घडली, एका 4 वर्षाच्या मुलीवरती एका नराधमाने अत्याचार केला आणि त्याचा निषेध करण्यासाठी khanapur तालुका असतील, विटा शहर असतील, यातील सर्व समाजातील आपण तरुण मंडळी, महिला येथे उपस्थित आहोत. खरं तर विट्याची संस्कृतीच आहे, नेहमीच एकत्र सगळे आपण गुन्ह्या गोविंदांना आणतो. ही जी जतमध्ये घटना घडली, या घटनेमध्ये कुठल्या समाजातल्या मुलीवर अत्याचार झाला म्हणून इथं फक्त मुस्लिम समाजात जमा होतोय, हा इतिहास विटा शहरानं नेहमीच पुसून टाकलेला आहे आणि त्याचं उदाहरण आज देखील इथं आहे. कारण आज देखील सर्व समाजातील सर्व लोक इथं जमलेले आहेत. एक दुसरं एक दुर्दैव आहे, अशा घटनेचा निषेध करण्यासाठी आपण हिंदू मुस्लिम एकत्र यावं लागतंय, याचं देखील मला या निमित्तानं खेद वाटतोय. कारण का अशा घटनाच घडू नयेत म्हणून सुद्धा आपण सगळ्या समाजातील लोकांनी एकत्र येणं गरजेचं आहे. ज्या पद्धतीनं मला आठवतंय, मग मुस्लिम समाजातील लोक असतील, तुमचे प्रमुख असतील किंवा हिंदू समाजातले काही प्रमुख असतील, इतर समाजातील प्रमुख असतील, अनेक वेळा यापूर्वी देखील विट्यामध्ये आपण शांतता साधण्यासाठी अनेक वेळा आपण बैठका घेतलेल्या आहेत. माझी आज या निमित्तानं, या दुर्दैवी घटनेच्या निमित्तानं विट्यातील मुस्लिम समाज असेल, हिंदू समाज असेल, इतर समाज असतील, यांना एक आव्हान करतो की अशा घटना विटा शहरामध्ये घडू नये म्हणून येणाऱ्या काळामध्ये पुन्हा आपण एकत्र येऊया आणि अशा घटना आपल्या विटा शहरामध्ये तरी कमीत कमी होणार नाहीत यासाठी आपण दक्षता घेऊया. प्रत्येक गावातून जर असा उठाव होत गेला तर आपल्या जिल्ह्यात अशा घटना घडणार नाहीत आणि प्रत्येक जिल्ह्यानं जर असा उठाव केला तर महाराष्ट्रात घडणार नाही आणि प्रत्येक राज्यानं जर असा उठाव केला तर आपल्या देशामध्ये अशा घटना घडणार नाहीत. काही विघ्न संतोषी लोक आहेत जे बाहेरून येऊन इथं अशा घटनांना प्रोत्साहन खत पाणी द्यायचा प्रयत्न करतात. तर प्रत्येक समाजातील घटकाची जबाबदारी आहे की अशा काही ज्या विषारी प्रवृत्ती आहेत त्यांना चौकामध्येच ठेचून त्याचा आपण वेळ न घालवता आपण त्याचा उत्तर त्याला दिलं पाहिजे. तर मी येणाऱ्या काळामध्ये विट्यातील सर्व धर्मियांना पुन्हा एकदा विनंती करतो की आपण येणाऱ्या काळामध्ये देखील आपल्या शहराची तरी कमीत कमी आणि तालुक्याची तरी अस्मिता येणाऱ्या काळामध्ये सुद्धा ठेवण्यासाठी आपण सर्वांनी प्रयत्न करावेत. आणि या घटनेच्या निमित्तानं ज्यांनी ही दुर्दैवी घटना केलेली आहे अशा नराधमांना आमच्या पैलवानांनी सांगितलं, आमच्या सर्व सहकाऱ्यांनी सांगितलं की याला चौकातच फाशी दिली पाहिजे. आमच्या राजूभाईंनी पण सांगितलं की मदिनामध्ये तिथं असा प्रकार होतोय तर तिथंच त्याला ठेचलं जातंय. तर आपल्या देशामध्ये सुद्धा आता अशा कायद्याची गरज आहे असं आता जाणवायला लागलेलं आहे. आणि मी सकल हिंदू समाजाच्या वतीनं, मराठा समाजाच्या वतीनं आणि संपूर्ण विटेकर शहराच्या वतीनं मी याचा निषेध करतो. आणि राजूभाई यांनी मगाशी सांगितले की आपण निषेध मोर्चा बंद ठेवून चालणार नाही, परंतु प्रशासनावरती जर आपल्याला दबाव टाकायचा असेल तर मोर्चा बंद हे करावंच लागेल. आणि येणाऱ्या काळामध्ये आपण कधीही अशा गोष्टीसाठी आम्हाला आवाज दिला तर आम्ही 100% आपल्या बरोबर आहोत ही ग्वाही देतो.
मिश्रा ही मुलगी जरी मुस्लिम समाजाची असली तरी सुद्धा आज इथे निषेध करताना सगळ्या जाती धर्माचे लोक आहेत. शंकरनाना बोलले आमचे, खरं आहे त्यांचं की हा तालुका कुठल्याही जातीवादाला खत पाणी न घालणारा तालुका आहे आणि इथली जी आमची समाज रचना आहे ती आमची गुन्ह्या गोविंदाने एकोप्यानं आहे. हीच आज छत्रपती शिवाजी महाराजांच्या समोर बसताना ज्या महामानवानं हा कायदा लिहिला, संविधान लिहिलं, त्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या आणि महामानव छत्रपती शिवाजी महाराजांच्या समोर आहे आपण. जी घटना कर्जगमीने घडली, काय लोकांनी सांगितलं होता की तिथं आमदार गोपीचंद पडळकर आहे, तुम्हाला कोणाला माहित आहे की नाही कोणास ठाऊक, पण त्या मुलीचं शवविच्छेदन करायला आमदार गोपीचंद पडळकर गेले होते. तिथं दुसरे मिरजेचे नायकवडी साहेब आमदार ते तिथं होते, त्यांची बॉडी घेतली, सगळ्या गोष्टी करेपर्यंत काल या जिल्ह्याचे पालकमंत्री चंद्रकांत दादा पाटील, या जिल्ह्याचे जिल्हाधिकारी डॉक्टर राजा दयानिधी, या जिल्ह्याचे जिल्हा पोलीस प्रमुख संदीपजी घुगे, तिथले डीवायएसपी साळुंके, हे सगळी मंडळी तिथे गेली आणि त्यांनी मुख्यमंत्र्यांना सुद्धा सांगितलं की हा खटला जलद गती न्यायालयामध्ये तात्काळ चालू करून त्याला फाशीची शिक्षा होईल अशा पद्धतीने प्रशासनानं तिथं सगळं काम केलं पाहिजे. त्याच अनुषंगानं मुख्यमंत्री सहायता निधीतून ती जी गरीब कुटुंब आहे त्या कुटुंबाला 50 लाखाची आर्थिक मदत दिली पाहिजे आणि मनोधैर्य योजनेमधून सुद्धा त्या कुटुंबाला परत नीट नीट सावर केलं पाहिजे. अशा पद्धतीची भूमिका प्रशासनानं सुद्धा त्या ठिकाणी गांभीर्याने भूमिका घेऊन केलेली आहे. पण मी या निमित्ताने एवढंच सांगतो की ज्या या सगळ्यांच्या भावना आहेत त्याच भावना आमच्या आहेत की अशा पद्धतीनं परत एखाद्या कुठल्या बालिकेचा, महिलेच्यावर अशा पद्धतीनं हाक पाकड किंवा
मी त्या मुलीबद्दल, जे या बाबतीत त्या बालिकेबद्दल ही घटना घडली, तिच्या कुटुंबाला या दुःखातून सावरायची मी भगवंताचरणी प्रार्थना करतो. पण आपण सगळ्यांनी एकत्रित येऊन त्याच्याविषयी जर नाही आवाज उठवला तर भविष्यात असे प्रसंग सातत्यानं घडतील आणि कधी तर तुम्हा आमच्या कुटाच्या तरी कुटुंबाच्या बाबतीत घडतील. असे प्रसंग नाही घडले पाहिजेत, यासाठी आपण सगळ्यांनी एकत्रित येऊन आज इथं जो जाहीर निषेध करतोय, नुसता निषेध करून न थांबता शासनाला या निमित्तानं विनंती करतोय की जसं मागं झाल्यानंतर त्या शिंदेच्या बाबतीत जशी घटना जसे केलं झालं त्या पद्धतीचं फास्ट ट्रॅकवरती हा गुन्हा घ्यावा, त्याला कठोरात कठोर शिक्षा व्हावी, किंबहुना अशाला अशी काहीतरी शिक्षा दिली पाहिजे की दुसऱ्याला त्याची जरब बसली पाहिजे, अशी भूमिका या निमित्तानं आम्ही मांडतो.